होय हो, तुम्ही आपल्या लग्नाला खुश आहे का नाही सांगा की.
No, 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 no.
माझ्याकडे काय बघताय? सांगा की. हा, खुश आहे का नाही? अहो, अं, माहेरचा फोन आलता, चला की जेवायला बोलवलंय.
कशाला?
पित्र जेवायला.
आता कशाचे पित्र आले ते?
मग माहित आहे ना?
मग?
अहो बोकड आहे ती तर तुम्हाला जेवायला बोलवलंय, चला की.
बरं बरं ठीक आहे, चल.
चला मग.
चमुआयला बोकड आहे वाटतं. चला आता सासरवाडीला जरा मस्त पैकी भारी काम बेत आहे, चला.
का हो, का म्हणून तुम्ही खुश नाही? बघा दुसऱ्याच नवरे किती खुश आहे इथं आणि तुम्ही आणखी खुश नाही.
अगं दुसऱ्याचा नवरा बायकांना त्यांच्या माहेरला घालवायला आल्यात आणि मी तुझ्या माहेरला घेऊन तुला चाललोय. चल उगाच.
No, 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 no.
राहू द्या.
अगं तिकडं कुठं चालली? इकडं तुझं घर आहे. बऱ्याच दिवसात ना आलोय आता, बोकाड बिकाड भारी चांगला बेत आहे आज.
तिथं गेल्यावर नीट वागा, नीट खावा, तसं काही करू नका. उगं भांडण मग खादाड नाही, पण कशाला उगाच काय तर वडिलांना बोलत बसताय, काय बी म्हणत बसता.
नीट म्हणजे मी काय खादाड आहे काय? हा तुझी लय शानी आहे ती काय?
त्यामुळं नीट आता घरी आलोय, नीट हे करा.
बर बर बघू. लागले मला शिक मायला माझा अपमान केला, असं कुठं असतं काय? ह्याला काय अर्थ आहे? मला नाही जायचं.
का हो, इथं काय येऊन रुसून बसला?
नाहीतर काय, त्या मोठ्या थोरल्या जावयाचा लय लाड करतोय तुझा बाप. त्याला म्हणजे चांगले मटणाचे फळं फळं वारले ते, आणि मला काय नुसतं फळाक पाणी.
अहो ती ड्रायव्हर आहे, ते ड्रायव्हर पप्पांना कुठं बी घेऊन जातात फिराय, माहित आहे का?
ड्रायव्हर आहे म्हण. त्याला काय आपलं बसचा ड्रायव्हर आहे इष्टीचा, फुकाट नेतोय त्याला कोणीकडे बी, त्यामुळे त्याला फुकाट आहे म्हणून कुठे पळवतोय.
म्हणून पप्पा त्यांची माया करते. आणि तुम्ही पण ड्रायव्हर आहे, पण तुम्ही कधी नेला का माझ्या पप्पांना फिरायला? ते नेतात ना.
मी बी ड्रायव्हर आहे, नाही म्हणलो नाही, पण मी कशाचा ड्रायव्हर आहे माहित आहे का? मी मशीन भूमीच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. बघ
राहू द्या, राहू द्या, कशाला उगं भांडणं करताय?
No, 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 no.
नाही नाही, चल चल, त्याला एकदा फिरवून तर आणतो, नाहीतर त्याला पुचवून तर येतो.
नको, राहू द्या, चला चला घरी.
नाही नाही, चल चल चल.